तर राज्यात सध्या मारवाडी विरुद्ध मराठी असा वाद सुरू झालाय आणि या पार्श्वभूमीवर संपूर्ण लालबाग परिसरात उद्धव ठाकरेंचं राज्य आहे अशी टीका एका जैन मुनींनी केली. त्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या व्हिडिओवरनं महाराष्ट्रातील राजकारण तापलंय. ठाकरे गटाचे नेते अखिल चित्रे यांनी या मुनींच्या विधानानंतर तीव्र टीका केली आहे. तसंच भाजप मुंबईचं शांततापूर्ण वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला. अखिल चित्रे यांनी नुकतंच त्यांच्या ट्विटरवर एक व्हिडिओ पोस्ट केला आणि हा व्हिडिओ एका जैन मुनींच्या भाषणाचा आहे. या भाषणात जैन मुनी हे शिवसेना ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर टीका करताना दिसतात. यांच्याशी बातचीत केलेली आमचे प्रतिनिधी ऋतिक गणकवार यांनी.
उद्धव ठाकरेंचं नाव तुम्ही घेतलं, उद्धव ठाकरेच्या सेनेचे एक नेते आहेत अखिल चित्रे, यांनी तुमच्याबद्दल असं बोलताना म्हटलेलं आहे की तुम्ही समाजात तेढ निर्माण करता, तुमचा बोलावता ध्वनी कोण आहे ते पाहणं गरजेचं आहे, तुम्ही मुनी आहात आणि बांगलादेशींचा यांचा त्यांच्याबद्दल भडकाऊ भाषण करता.
बघा, मी अ, मी राष्ट्रसंत आहे. मला जे राष्ट्रसंतची पदवी मिळाली आहे की अशीच अल्लू पल्लू मिळाली आहे की माझा राष्ट्र महाराणा प्रताप ज्या वक्ती होते राजस्थानमध्ये, तो महाराणा प्रतापनं जे मंदिरासाठी पैसा केला होता ना, आमच्या भामाशा करून आम्हाला जैन आम्हाला ना ते महाराणा शस्त्र आणण्यासाठी दिलं होतं, करून की ते भामाशानं म्हटलं होतं काही अ, त- शस्त्र राहणार तर धर्म वाचवणार. तो उद्धव ठाकरे जे आहे ते माझ्याबद्दल त्यांच्याबद्दल बोलायचं नाही आहे, करून की बालासाहेबांचे जे विचार होते ते विचार त्यांच्यात नाही आहे. थोडासा अंश मला राज ठाकरेमध्ये दिसतोय, बरोबर, थोडासा अंश त्याच्यामध्ये. तर त्यांनी हा जर बांगलादेश आहे, तुम्ही मराठीचा वाद छेडता, तुम्ही मराठीला मारता, अरे किती बांगलादेशी मुंबईमध्ये बसले आहेत, त्यांना हाकला. लव जिहाद आहे, लँड जिहाद आहे, अ, मुंब्रामध्ये अलिगल मस्जिदीत बनले आहे, त्याच्यावर तुमचा काही निर्णय नाही आहे. मरा मारवाडीला मारता का? आम्ही जैन लोक आहे, ते गुरु गोविंद सिंग होते ना, त्यांना त्या वेळेनं आम्ही दान दिलेलं आहे, आमची प्रॉपर्टी विकून. महाराणा प्रतापला आम्ही दान दिलेलं आहे. तर आमचा तो जीवदया धर्मच आहे, हा कबुतराचा नाही, प्रत्येक प्राणीवर आमची ॲम्ब्युलन्स आहे. पण आता आम्ही कबुतरांसाठी टू व्हीलरचे बी ॲम्ब्युलन्स स्टार्ट करणार आहे. आमचे गिरीश भाई करून, अ, गिरीश भाई नाम है आपका, शैलेश भाई करके, ये चौबीस घंटे मैंने एक्टिव है, रोज की सौ डेढ़ सौ कबूतर लाते हैं. हार्दिक भाई जी करा और कुलाबा संघ में से हमारा जो संघ है वो काम करता है.
आपल्यासोबत होते निलेशचंद्र मुनिजी, त्यांनी आपल्याशी बातचीत करत असं म्हटलेलं आहे की महाराणा प्रतापांनी धर्मासाठी शस्त्र उचललेले होते, आम्ही देखील उचलू, अशा पद्धतीचे जे स्टेटमेंट आहे त्यांच्याकडून आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन जितेंद्र वाघमारेसह Nivrutti Ganakwar, N D T V Marathi, Mumbai.